नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आपल्याला माहिती आहे की वसई विरारमध्ये रिक्षांची संख्या वाढते आहे, वाहनांची संख्या वाढते आहे, प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढते, पण गेल्या अनेक वर्षामध्ये इकडे मीटर रिक्षाची अंमलबजावणी सुरू झाली नाही. फक्त शेअर रिक्षा सुरू आहेत आणि जर जवळच्या अंतरावर जरी जायचं असेल तरी 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, अगदी 100 रुपयेसुद्धा काही रिक्षाचालक घेतात. आणि सगळेच रिक्षाचालक मी म्हणणार आहे, पण काही रिक्षाचालकांची मुजोरी वाढलेली आहे आणि लोकांच्या प्रचंड तक्रारी याच्यामध्ये रोज येत असतात. आणि लोकांची मागणी होती की याच्यामध्ये मीटर रिक्षा झाल्या पाहिजे, नियमानुसार भाडं आकारलं गेलं पाहिजे. जे शेअर रिक्षाचे रूट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भाडं नियमानुसार आकारलं गेलं पाहिजे. लोकांच्या सातत्याने मागण्या होत्या. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब ज्यावेळेला ते इकडे आले होते लोकदरबारामध्ये, त्यावेळेला त्यांना मी निवेदन दिलेलं. त्यांनी मीटर रिक्षाबद्दल डिक्लेअर केलं होतं आणि त्याच्या आधीसुद्धा वेळोवेळी त्यांच्याशी चर्चा झाली होती. काही दिवसांपूर्वी वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांनीसुद्धा परिवहन मंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर माननीय परिवहन मंत्र्यांनी याबद्दल बैठक घेतली होती आणि त्यांनी घोषणा केली होती की 15 नोव्हेंबरपासून वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये मीटर रिक्षा पद्धतीनुसार भाडं आकारलं जाईल, मीटरनुसार भाडं आकारलं जाईल आणि लोकांकडनं त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागतसुद्धा झालेलं. आता आज लोक विचारतात 15 नोव्हेंबरपासून होणार का, 15 नोव्हेंबरपासून याची अंमलबजावणी होणार का? आपण जर बघितलं तर आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी रिक्षा थांबे नियमानुसार नाही आहेत, नियमानुसार भाडं आकारलं जात नाही. शहर झालं, महानगर झालं, पण महानगर होऊन सुद्धा महानगरासारख्या सुविधा वसई विरारमध्ये नाही आहेत. आणि मी याच्यामध्ये सुरुवातीला सांगतो की सगळेच रिक्षाचालकांच्याबद्दल कोणाच्या तक्रारी नाही, सगळेच रिक्षाचालक वाईट नाही आहेत, पण जे काही ठराविक लोक याच्यामध्ये आहेत त्याच्यामुळे लोकांचे नाराजी आहे, लोकांच्या तक्रारी आहेत. आणि आज माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना मी भेटून त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना याबद्दल सांगितलं की 15 नोव्हेंबरपासून आपण करणार आहोत. तर त्यांनी तात्काळ त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि RTOच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत की 15 नोव्हेंबरपासून मीटर रिक्षेची अंमलबजावणी करण्याबाबत लोकांना शब्द दिलेला आहे, तर त्याची अंमलबजावणी 15 नोव्हेंबरपासून झाली पाहिजे असं त्यांनी तात्काळ प्रताप सरनाईक साहेबांनी, परिवहन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर त्याचं एक सगळ्या गोष्टी नियमित होण्यासाठी, रुटीन होण्यासाठी वेळ जाईल. त्यामुळे RTOला सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी झाली पाहिजे. शेअर रूट जे आहेत, शेअर रिक्षांचे म्हणजे शेअर रिक्षा ज्या मार्गांवर चालणार आहे ते रूट चालूच राहिले पाहिजेत, की काही लोक वर्षानुवर्ष शेअर रिक्षा चालतात, पण त्याचबरोबर मीटरची अंमलबजावणी झाली पाहिजे. एक रांग मीटर रिक्षेसाठी आणि बाकीची शेअर रिक्षांसाठी असं जर असेल, सगळ्याच ठिकाणी आता विरार स्टेशनला, ईस्ट वेस्टला एवढी ट्रॅफिक जाम आहे की तिकडे तुम्हाला 2-3च्या वरती रांगा तुम्हाला करता येणार नाहीत. पण एक शेअर रिक्षाची रांग आणि मीटर रिक्षाची रांग जर हे ठेवलं तर शेअर रिक्षाने जाणारे लोक होईल. पण मीटर रिक्षा जी लुटालूट काही लोक करतायत, जे चुकीच्या पद्धतीने करतायत की अगदी विरार स्टेशनपासून यशवंतनगरला यायचं असेल तरी 60 रुपये घेतले जातात, विरार स्टेशनवरनं जकातनाकाला यायचं असेल तरी 70, 80, 100 रुपये घेतले जातात. त्यामुळे याच्या मध्ये एक नियमांची अंमलबजावणी ज्यावेळेला चालू होईल, मीटर प्रत्येक रिक्षेमध्ये मीटरची ज्या वेळेला होईल त्यावेळेला 100% लोकांना दिलासा मिळेल. आणि आज याच्यामध्ये बरोबर एक महिन्यापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी बैठक घेतली होती, याबद्दल वसई विरारच्या मीटर रिक्षाबद्दल आदेश दिले होते, सगळा अहवाल मागवलेला. आज त्यांना मी भेटल्यानंतर त्यांनी आज सांगितलेलं आहे की RTOच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्यांच्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की लोकांना दिलेल्या शब्दाप्रमाणे 15 नोव्हेंबरपासून हे सुरुवात याची मीटर रिक्षाची अंमलबजावणीची झाली पाहिजे. आणि त्यानुसार आता कशी अंमलबजावणी होते, RTO कसा सगळा एकूणच याची नियमावली बनवून प्रत्यक्षात जमिनीवर कशी कार्यवाही करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विरारमध्ये कोणकोणत्या भागामध्ये शेअर रिक्षा सुरूच राहायला पाहिजे, शेअर रिक्षात लोकांना परवडते आणि कुठे मीटर रिक्षा, कुठे मीटर रिक्षाची नितांत गरज आहे. म्हणजे मीटर रिक्षा सगळीकडेच झाल्या पाहिजेत, पण जे आत्ताच्या घडीला 1 किलोमीटर, 2 किलोमीटर अगदी बोळींपर्यंत या परिसरामध्ये जरी लगेच जायचं असेल तर मग रिक्षाचालक जवळच्या मार्गावर सुद्धा मनमानी त्यांच्या पद्धतीने भाडं घेतात. याच्यामध्ये काही वर्षानुवर्ष जे रिक्षाचालक आहेत, व्यवसाय करतात, ते अतिशय चांगले लोक पण याच्यामध्ये आहेत. त्यांच्याबद्दल त्यांना धन्यवादच आहेत की जे प्रवाशांना चांगली सुविधा देत आहेत. पण जे लोक याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने मनमानी भाडं आकारतायत, नियमांना बगल देत आहेत, नियम पायदळी तुडवतात, त्यांच्यामुळे मात्र सगळ्याच लोकांना नाराजीचा सामना करावा लागतोय. आता मीटर रिक्षेची अंमलबजावणी वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. याबद्दल पुन्हा अपडेट मी घेऊन येणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.